पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पॅलेस्टाईनला भेट देणार, राष्ट्रपती मोहम्मद अब्बास यांच्याशी महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित. जम्मूमध्ये लष्करी छावणीवर दहशतवादी हल्ला, 3 जण जखमी, चकमक सुरूच. भीमा कोरेगाव प्रकरणाची चौकशी करण्यासाठी न्यायमूर्ती जे. एन. पटेल यांच्या अध्यक्षतेखाली द्विसदस्यीय समितीची स्थापना, मुख्यमंत्र्यांची माहिती. मुंबईत फेडरेशन कप कबड्डी 2018चं आयोजन, देशभरातील 16 संघांचा सहभाग. आणि भारत दक्षिण आफ्रिकेविरुद्ध आज चौथा एकदिवसीय क्रिकेट सामना जोहान्सबर्ग इथं रंगणार, 6 सामन्यांच्या मालिकेत भारताची 3-0 अशी आघाडी. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया बातम्या विस्तारानं. पश्चिम आशियाच्या 3 दिवसांच्या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल जॉर्डनचे राजे अब्दुल्ला द्वितीय यांची भेट घेतली. राजे अब्दुल्ला द्वितीय यांच्यासोबतची भेट अतिशय सौहार्दपूर्ण होती आणि दोन देशांदरम्यान झालेल्या चर्चेमुळे द्विपक्षीय संबंधांना बळकटी मिळेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटमध्ये म्हटलं आहे. गेल्या 30 वर्षातली भारताच्या पंतप्रधानांची जॉर्डनची ही पहिलीच भेट आहे. जॉर्डनच्या भेटीनंतर पंतप्रधान मोदी पॅलेस्टाईनला भेट देणार आहेत. पॅलेस्टाईनलाही भेट देणारे मोदी हे पहिलेच पंतप्रधान आहेत. या दौऱ्यात ते पॅलेस्टाईनचे राष्ट्रपती मोहम्मद अब्बास यांच्याशी महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा करतील. त्यानंतर पंतप्रधान संयुक्त अरब अमिरातला भेट देणार आहेत. UAEमध्ये 30 लाखांहून अधिक भारतीय असून ते दोन्ही देशांदरम्यानच्या मैत्रीचे सेतू आहेत असं त्यांनी स्पष्ट केलं. पंतप्रधान दुबई इथं होणाऱ्या 6व्या जागतिक सरकार शिखर परिषदेलाही मार्गदर्शन करतील. अबुधाबी इथं प्रथमच उभारण्यात आलेल्या मंदिरालाही पंतप्रधान भेट देणार आहेत. आपल्या ओमान भेटीत पंतप्रधान मस्कत इथं भारतीय समुदायाला संबोधित करतील, तसंच स्थानिक नेत्यांशी महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा करतील. मोदी यांची ओमानला ही पहिलीच भेट आहे. या सर्व राष्ट्रांबरोबरच पंतप्रधान द्विपक्षीय महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जम्मू काश्मीरच्या सीमेवर असलेल्या सुंजवाल लष्करी छावणीवर आज पहाटे जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या दहशतवाद्यांनी हल्ला केला. यात आतापर्यंत 3 जण जखमी झाल्याचं वृत्त असून लष्करानं संपूर्ण भागाला वेढा दिला आहे. मध्यरात्रीच्या दरम्यान 3 ते 4 दहशतवाद्यांनी छावणीच्या मागील बाजूने प्रवेश केला. याच भागात निवासस्थानं आहेत. 2013 साली 9 फेब्रुवारीलाच अफजल गुरुला फाशी देण्यात आली होती. त्यामुळे जैश ए मोहम्मदकडून दहशतवादी हल्ला होण्याचा इशारा गुप्तचर विभागानं दिला होता.
केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आज आर्थिक सुधारणा क्षेत्राच्या मुद्द्यावर रिझर्व्ह बँकेच्या अधिकाऱ्यांशी आणि सेबीच्या संचालक मंडळाशी चर्चा करणार आहेत. रिझर्व्ह बँकेकडून सरकारला देण्यात येणाऱ्या 13,000 कोटी रुपयांच्या अतिरिक्त लाभांश हस्तांतरणाच्या मुद्द्यावर यावेळी चर्चा होण्याची शक्यता आहे. सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर अरुण जेटली दरवर्षी अशा प्रकारची चर्चा करत असतात. अशांत जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी जम्मू काश्मीरचे राज्यपाल NN Vora यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असून देशाच्या अखंडतेसाठी त्यांचं मोलाचं योगदान आहे, असे गौरवोद्गार केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी काढले. नवी दिल्लीत कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये पुण्यातल्या सरहद संस्थेच्या वतीनं आयोजित 15व्या संत नामदेव पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते काल बोलत होते. गडकरी आणि शरद पवार यांच्या हस्ते वोरा यांना संत नामदेव पुरस्कार प्रदान करण्यात आला. अशांत जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्याचं जिकरीचं काम वोरा यांनी गेल्या 10 वर्षांमध्ये समर्थपणे केलं आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊनच त्यांना हा पुरस्कार देण्यात आला, असं गडकरी यावेळी म्हणाले. भारतीय उद्योग महासंघ अर्थात CIIनं मुंबई दूरदर्शन केंद्रात आयोजित केलेल्या कार्यक्रमात केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री सुरेश प्रभू यांनी व्यापार आणि उद्योग क्षेत्रातल्या प्रतिनिधींशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. विरोधी पक्षनेत्यांनी काल राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांची राष्ट्रपती भवनात भेट घेतली आणि न्यायमूर्ती BH Loya यांच्या मृत्यूची विशेष तपास पथकाद्वारे चौकशी करण्याची मागणी केली. काँग्रेस, माकपा, भाकपा, राष्ट्रवादी काँग्रेस, DMK, आप आणि तृणमूल काँग्रेसच्या नेत्यांनी ही भेट घेतली. न्यायमूर्ती लोया यांचा मृत्यू संशयास्पद परिस्थितीत झाला असल्याचं दिसून येतं. त्यामुळे या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली विशेष तपास पथकाद्वारे चौकशी करण्याची आवश्यकता आहे, असं राष्ट्रपतींना सांगितल्याचं काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी या भेटीनंतर प्रसारमाध्यमांना सांगितलं. राष्ट्रपतींना या प्रकरणी सादर केलेल्या निवेदनावर 15 पक्षांच्या 114 खासदारांच्या स्वाक्षरी असल्याचंही गांधी यांनी स्पष्ट केलं. वळूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. भीमा कोरेगाव इथं झालेल्या घटनाक्रमाची चौकशी कोलकाता उच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती JN Patel यांच्या अध्यक्षतेखालील द्विसदस्यीय समिती करणार आहे. या संदर्भातला निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल घेतला.
राज्याचे मुख्य सचिव सुमित मलिक हे या समितीचे सदस्य असतील. भीमा कोरेगावच्या घटनाक्रमाची चौकशी उच्च न्यायालयाच्या विद्यमान न्यायाधीशांमार्फत करण्यात यावी अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती. त्यानुसार हा निर्णय घेण्यात आला. या समितीला चौकशीसाठी 4 महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे. इमारत आणि इतर बांधकाम क्षेत्रातल्या कामगारांना विविध कल्याणकारी योजनांचा लाभ देण्यासाठी शहर तसंच जिल्ह्यातील बांधकाम कामगारांची विशेष नोंदणी करण्यात येत असल्याची माहिती नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. नागपूर जिल्हाधिकारी कार्यालयातील बचत भवन इथं बांधकाम कामगारांच्या विशेष नोंदणी अभियानासंदर्भात आयोजित बैठकीत मार्गदर्शन करताना ते बोलत होते. जिल्ह्यात 15 फेब्रुवारी ते 15 मार्चपर्यंत कामगारांची विशेष नोंदणी करण्यात येणार आहे, असे त्यांनी स्पष्ट केलं. मुद्रा बँक योजनेची राज्यातील अंमलबजावणी तसंच योजनेतील यशकथांची माहिती देऊन प्रचार आणि प्रसिद्धी करणारं वेब पोर्टल माहिती तंत्रज्ञान विभागानं तात्काळ विकसित करावं अशी सूचना वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केली. मुंबईत काल सह्याद्री अतिथीगृहात आयोजित करण्यात आलेल्या दुसऱ्या राज्यस्तरीय मुद्रा बँक योजना समन्वय समितीच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी वित्त आणि नियोजन राज्यमंत्री दीपक केसरकर, आमदार अनिल सोले उपस्थित होते. समिती सदस्यांनी बँकांच्या सहकार्यानं मुद्रा बँक योजनेअंतर्गत कर्ज वितरणाचे मेळावे आयोजित करावेत. असं झाल्यास काही महिन्यांच्या कालावधीत आपण 36 जिल्ह्यात 36,000 लोकांना रोजगार मिळवून देऊ शकतो. यातून राज्यात रोजगार आंदोलन आपल्याला उभं करता येईल, असे मुनगंटीवार यावेळी म्हणाले. या आर्थिक वर्षात राज्यात 2 फेब्रुवारीपर्यंत 25,58,000 खातेदारांना 13,936 कोटी रुपयांचं कर्ज वितरित करण्यात आलं आहे. सलग 3 वर्षांपासून महाराष्ट्रानं देशात आघाडी घेतली आहे, असंही मुनगंटीवार यावेळी म्हणाले. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. धार्मिक परंपरा कायम ठेवून सर्वसामान्य माणसाला विश्वबंधुत्व, सद्वर्तन, कर्मप्रवण वृत्ती, संयम अशा मूल्यवान तत्वांची शिकवण देणारे कित्येक संत या भूमीत जन्माला आले. आपल्या अजरामर साहित्यानं मानवतेवर त्यांनी फार मोठे उपकार करून ठेवले आहेत.
महाराष्ट्र म्हणजे अध्यात्माची कास धरत समाजाला प्रबोधनाची दिशा देणाऱ्या संत परंपरेचा अजरामर वारसा लाभलेला प्रदेश. मानवतेच्या सेवेला महत्त्व देणारी महाराष्ट्राची वैचारिक बैठक हे खरं तर याच संत परंपरेचं देणं. कधी ज्ञानदेव आणि तुकोबांच्या अभंगवाणीनं तर कधी एकनाथांच्या भारुडानं अध्यात्मातली मानवता मांडली. संतांच्या अभंग, भजन, भारुड आणि कीर्तनरूपी रचनांनी भेदाभेद अमंगळ ठरवण्याचा, कर्मकांडाविरुद्ध बंडखोरी करण्याचा विचार समाजाला दिला. त्याचवेळी रामदासांच्या दासबोधाच्या रचनेनं अध्यात्माबरोबरच राजकारण, समाजकारण, बुद्धिवाद आणि प्रयत्नवादही मांडला. एका अर्थानं विश्वबंधुत्व, समन्वयवाद आणि परस्पर सहकार्याची बीजं समाजात रुजवत याच संत साहित्यानं खऱ्या अर्थानं समाजाला दिशा दिली. आज आजूबाजूला पाहिलं तर याच विचारधनाची गरज 21व्या शतकातही लागू पडते आणि म्हणूनच संत साहित्य हे खऱ्या अर्थानं कालातीत असल्याची साक्षही पटते.
म्हणूनच संत साहित्याचं हे विचारधन समाजात या न त्या मार्गानं झिरपायला हवंच.
वळूया पुढील बातम्यांकडे. पेप्सिको कंपनीच्या अध्यक्ष आणि CEO Indra Nooyi यांची आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या मंडळावर पहिल्या स्वतंत्र महिला संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नुई जूनमध्ये पदभार स्वीकारतील. या मंडळावर स्वतंत्र महिला संचालक नियुक्त करण्यासाठी ICCनं गेल्या वर्षी झालेल्या बैठकीतच मान्यता दिली होती. संघटनात्मक वाढीसाठी बूथवरचं काम अत्यंत महत्त्वाचं असतं. बूथ रचना चांगली असेल तर निवडणुका जिंकणं सोपं असतं, असं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे. सांगलीत महापालिका क्षेत्रातल्या भाजपा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते काल बोलत होते. अन्य पक्षातून येणाऱ्यांना भाजपची दारं नेहमीच उघडी राहतील, असंही पाटील यावेळी म्हणाले.
प्रत्येक गोष्टीचं नीट सर्वे मी करत असतो. सांगली महानगरपालिकेचा सुद्धा प्राथमिक सर्वे जो पूर्ण झाला तो प्राथमिक सर्वे असं सांगतो की सांगली महानगरपालिकेचा महापौर हा ब्रँडेड कमळावरचा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल. या आता समजा एक 40 जागा भारतीय जनता पार्टीचे विजयी होतील असं सर्वे सांगत असेल तर आमचा प्रयत्न ते 41 कशा होतील, 42 कशा होतील, आणि तुम्ही सगळेजण आम्हाला मदत करायला आहातच. भारतीय जनता पार्टी ही नेहमीच नवनवीन येणाऱ्या माणसांचं स्वागत करत असते. काही ना काही चांगलं काम करण्याची ज्याची इच्छा आहे ना, असे जे जे येतील 18 काय 28 पण येतील, त्या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टी स्वागत करेल.
माजी सनदी अधिकारी आणि रिपाई नेते उत्तम खोब्रागडे तसंच माजी सनदी अधिकारी आणि बसपा नेते किशोर गजभिये यांनी नवी दिल्ली इथं काँग्रेस पक्षात प्रवेश केला. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी दोन्ही नेत्यांचं पक्षात स्वागत केलं. MBBS आणि BDS अभ्यासक्रमांसाठी अनिवार्य असलेली राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा अर्थात नीट चाचणी यंदा 6 मेला होणार आहे. या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. ती 9 मार्चपर्यंत सुरू राहील. ऑनलाईन फी भरण्याची शेवटची तारीख 10 मार्च असेल. आसाम, जम्मू काश्मीर, मेघालय ही राज्य वगळता इतर राज्यातल्या विद्यार्थ्यांकडे आधार क्रमांक असणं अनिवार्य आहे. तो CBSEकडून अधिकृत करण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपली मान्यता देणं आवश्यक आहे. आधार क्रमांक, नाव, जन्मतारीख इत्यादी माहितीत काही तफावत आढळल्यास विद्यार्थ्याला अर्ज भरता येणार नाही. मंडळाच्या संकेतस्थळाच्या माध्यमातूनच विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करता येईल, असंही मंडळानं स्पष्ट केलं आहे. धनगर साहित्य परिषदेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या दुसऱ्या आदिवासी धनगर साहित्य संमेलनाला लातूरमध्ये सुरुवात झाली. यानिमित्त लातूर शहरातून भव्य शोभायात्रा आणि ग्रंथदिंडी काढण्यात आली होती. आणखी 2 दिवस म्हणजे येत्या 11 तारखेपर्यंत हे संमेलन चालणार असून यामध्ये विविध सामाजिक प्रश्नांबाबत चर्चा, परिसंवाद, व्याख्यानं आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. तसंच ज्येष्ठ साहित्यिक नादो महानोर, विचारवंत डॉक्टर कांचा इलैया, चित्रपट निर्माते महेश कोठारे यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येणार आहे.
पुण्यातल्या औंध लष्कर केंद्रात मराठा लाईट इन्फंट्रीचा 250वा वर्धापन दिन काल साजरा करण्यात आला. निरीक्षण परेड करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. निवृत्त लेफ्टनंट जनरल मोहम्मद अहमद झाकी यांनी या परेडचं निरीक्षण केलं. त्यानंतर वीर स्मारकाला अभिवादन करण्यात आलं. यावेळी सैनिक संमेलनाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी झाकी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. मराठा लाईट इन्फंट्रीच्या स्फूर्तिगीतानं कार्यक्रमाचा समारोप झाला. कोल्हापूर संस्थानचे छत्रपती शाहू महाराजही या कार्यक्रमाला उपस्थित होते. एखाद्या गोष्टीबद्दल खुलेपणानं चर्चा करणं हे अतिशय महत्त्वाचं असून समाजात वर्षानुवर्ष न बोलल्या गेलेल्या गोष्टींवर प्रकाश टाकण्यासाठीच पॅडमॅन चित्रपटाची निर्मिती केल्याचं चित्रपटाचे दिग्दर्शक आर बाल्की यांनी सांगितलं. देशभरात प्रदर्शित झालेल्या चित्रपटाविषयी दिग्दर्शक आर बाल्की यांनी दूरदर्शनशी बोलताना आपलं मनोगत व्यक्त केलं. महिलांची मासिक पाळी, स्वच्छता, त्यांचं आरोग्य या सर्वांविषयी समाजात असलेले गैरसमज, जुनाट रूढी आणि मानसिकता तसंच या काळात महिलांसाठी आवश्यक असलेल्या आणि आरोग्याशी निगडीत उत्पादनांची सहज साध्यता या विषयावर या चित्रपटात भाष्य केलं आहे. मासिक पाळी संदर्भात येणाऱ्या समस्या आणि अनुभवांविषयी उपस्थित विद्यार्थिनींनी मनमोकळी चर्चा केली.
अक्षय कुमार हे जेंट्स असूनसुद्धा त्यांनी मुलींचा प्रॉब्लेम समजून पॅडमॅन हा पिक्चर काढला. या पिक्चरमुळे मुलींना किंवा ज्यांना पॅडबद्दल माहीत नाही त्यांना खूप चांगली माहिती मिळणार असं मला वाटतंय.
पहिला काळ होऊन गेला, पण आता मुली खूप पुढे गेलेल्या आहेत, पुरुषांच्या बरोबरीला आल्या आहेत. परंतु ह्या परंपरा होऊन गेल्या, त्यांना माहीत नव्हतं आधी का हे. पहिले तर यूजच करायचे, कपडा यूज करायचे. आत्ता माहीत झाले की आपण पॅडमॅन पिक्चर आला आहे, त्याबद्दल मुलींना किती सुरक्षितसाठी आहे, सुरक्षित आहे आणि ती पुढे ती वापरू शकते आणि पुढील मुलींना पण समजवू शकते की आज आपण ह्या परंपरेमध्ये आलेलो आहोत आणि आपल्याबद्दल जे आपलं आधीचं गेलं होतं ना, आई वडिलांच्या आधीचं, ती परंपरा सोडून आज आपण नवीन भूमिकेवर आलेलो आहेत.
नाशिक जिल्ह्यात India grape harvest wine festival 2018चं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकमधल्या वाईन निर्मिती व्यवसाय आणि कृषी पर्यटनाला गती देण्याच्या उद्देशानं द्राक्ष उत्पादन करणारे शेतकरी, वाईन निर्माते संघटना आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं हा महोत्सव आयोजित केला आहे. या महोत्सवात वाईन निर्मिती आणि उपयोगाबाबत विविध कला, क्रीडा आणि उपक्रमातून परिचय करून देण्यात येणार आहे. यामध्ये द्राक्ष आणि अन्य फळांशी संबंधित कृषी उत्पादनांबरोबरच नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहातल्या कैद्यांनी तयार केलेल्या आकर्षक वस्तूंचे स्टॉल्सही लावण्यात आले आहेत. कार्यालयाला न कळवताच प्रदीर्घ काळापासून अवैध रजेवर असलेल्या तब्बल 13,000 कर्मचाऱ्यांविरोधात रेल्वे प्रशासनानं निलंबनाच्या कारवाईला आता सुरुवात केली आहे. कर्मचाऱ्यांच्या कामगिरीत सुधारणा करणं आणि प्रामाणिक कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन देण्याची मोहीम रेल्वेनं सुरू केली आहे. त्याअंतर्गत 13,000 कर्मचाऱ्यांविरोधात ही शिस्तभंगाची कारवाई सुरू करण्यात आली आहे. रेल्वेच्या कर्मचाऱ्यांची एकूण संख्या 13 लाख असून त्यातले 10% म्हणजे 13,000 कर्मचारी प्रदीर्घ काळापासून अवैधरित्या रजेवर असल्याचं आढळून आलं आहे. क्रीडा विश्वातल्या काही बातम्या पाहूया. कबड्डी मॅटवर गेली तरीही मातीतलं नातं तोडू नका, मैदानं बनवताना त्यातला एक कोपरा कबड्डीसाठी राखीव ठेवा, असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. मुंबईत जोगेश्वरी इथं मुंबई कबड्डी असोसिएशनच्या वतीनं फेडरेशन कप कबड्डी 2018चं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं उद्घाटन ठाकरे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. या स्पर्धेत महिला आणि पुरुष असे दोन गट खेळणार असून महाराष्ट्र, कर्नाटक, हरियाणा, इंडियन रेल्वे, उत्तर प्रदेश, राजस्थान, पंजाब, केरळ, छत्तीसगड अशा विविध राज्यातले गट सहभागी झाले आहेत. 12 फेब्रुवारीपर्यंत ही स्पर्धा रंगणार आहे. क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान आज चौथा एकदिवसीय क्रिकेट सामना जोहान्सबर्ग इथं होत आहे. 6 सामन्यांच्या मालिकेत आधीचे सर्व सामने जिंकून भारतानं 3-0 अशी आघाडी घेतली आहे. त्यामुळे आजचाही सामना जिंकून मालिका खिशात घालण्याचा भारतीय संघाचा प्रयत्न राहणार आहे. तर सामना जिंकून मालिकेतलं आव्हान कायम ठेवण्याचा यजमान संघाचा प्रयत्न राहील. जोहान्सबर्गमध्ये भारतीय संघाची सरासरी कामगिरी असून 7 पैकी 3 एकदिवसीय सामने भारताने जिंकले आहेत. याच मैदानावर 2003 साली भारताला विश्वचषक स्पर्धेत ऑस्ट्रेलियाकडून पराभव पत्करावा लागला होता. हवामान. विदर्भ आणि मराठवाड्यात बहुतांश भागात येत्या काही 2 दिवसात वादळी वाऱ्यांसह गारपीट होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पॅलेस्टाईनला भेट देणार. राष्ट्रपती मोहम्मद अब्बास यांच्याशी महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित. जम्मूमध्ये लष्करी छावणीवर दहशतवादी हल्ला, 3 जण जखमी, चकमक सुरूच.
भीमा कोरेगाव प्रकरणाची चौकशी करण्यासाठी न्यायमूर्ती जे. एन. पटेल यांच्या अध्यक्षतेखाली द्विसदस्यीय समितीची स्थापना, मुख्यमंत्र्यांची माहिती. मुंबईत फेडरेशन कप कबड्डी 2018चं आयोजन, देशभरातील 16 संघांचा सहभाग. रंगणार 6 सामन्यांच्या मालिकेत भारताची 3-0 अशी आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.